समोर पाहू शकतात मित्रांनो तुम्ही उत्सवी इथे आलेलो आणि हे समोर खूप सुंदर मखर आहे. आणि जी जी समोर तुम्ही गणपतीसाठी जे मखरसाठी जे लागणारे मखरही पाहू शकतो. बघावर वनराई खूप छान आहे इथे मखरला आणि जे लाइटिंग काम आहे ते पण खूप छान.
मित्रांनो, हा समोर तुम्ही मखर पाहू शकतात. समोर स्वामी समर्थ.
तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण गणेश गल्ली इथे आलेलो आहोत आणि गणेश गल्ली इथे उत्सवी हे याला आपण भेट देणार आहोत. इथे 1 फुटापासून ते 21 फुटापर्यंत असे गणपती बाप्पांचे आपण मखर पाहणार आहोत. टोटली कागदी पुट्ट्यांपासून आहेत, आपण ते सर्व पाहणार आहोत आणि तिकडची प्राईस आणि कसे मखर हे केले जातात ते आपण सर्व पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकतात ही गणेश गल्ली जी मेन गल्ली आहे आपल्या गणेश गल्लीची, तिथून सरळ पुढे यायचा आणि इथेच बाजूला आपला जो गणेश गल्लीचा गणपती बसतो आणि त्याच्याच पुढे हे आता आपण समोर पाहू शकतात हा बोर्ड Prabha Kutir Utsavi Decoration बघा. आणि आता समोर पाहू शकता तुम्ही आपण आलेलो इथे उत्सवीच्या इकडे आणि इथे आपण मखर पाहणार आहोत. आणि इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि Prabha Kutir Ganesh Galli Lalbaug हा त्यांचा Address दिलेला आहे. आणि निसर्गाने आपल्याला दिले तेच आपण निसर्गाला परत करूया, हा सुंदर मेसेज त्यांनी दिलेला आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही सेलिब्रिटी लोकांनी घेतलेले छोटे छोटे मखर आहेत गणपती बाप्पाचे पुट्ट्याचे. तर आता आपण हे मखर पाहण्यासाठी जाणार आहोत. चला पाहू शकतात मित्रांनो तुम्ही उत्सवी इथे आलेलो आणि हे समोर तुम्ही पुट्ट्याचे मखर पाहू शकतात. समोर पाहू शकतात खूप सुंदर सुंदर असे मखर आहेत.
इथे आल्यावर आपल्याला यूट्यूब चॅनलवर जर व्हिडिओ बनवायचा असेल तर इथे एक फॉर्म फिलअप करावा लागतो.
तर मित्रांनो आता आपण पहिला मखर पाहणार आहोत. हे बघू शकतात तुम्ही पुट्ट्यापासून बनवलेला. आणि तसंच हे मखर आहे सिद्धिविनायक मखर. हे बघू शकता त्याची प्राईस पण तुम्ही
7900 जी किंमत आहे या मखरची. आणि इथे तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या पुट्ट्याचा पाट 18 आणि 27 असं आहे. आणि इथे तुम्हाला हे पाहू शकता तिकडे मखरची साईज दिली आहे, त्याची हाईट आणि त्याचे वेट
खूप छान आहे सिद्धिविनायक मखर. आणि त्याची कमानी पण पाहू शकतात, पुट्ट्यापासून केलेली ही डिझाईन खूप छान छान आहे अशी. तसंच आपण हे कोकण मखर पाहू शकतो.
ह्याची पण प्राईस दिलेली आहे 1250 पाहू शकतात तुम्ही. मोठ्यात मोठ्या पाट 18 आणि 24 सेमच साईज आहे त्यांची. ह्याचं पण हाईट आणि वेट दिलेलं आहे.
बघू शकतात खूप सुंदर असं मखर आहे. समोर पाहू शकतात खडा आणि आपले ते तुळस असते. खूप सुंदर असं देखावा आहे या मखरमध्ये. गावचं ते मंदिर असं देऊळ त्याप्रमाणे खूप छान असे मखर वाटतं. आता हे पाहू शकतात तुम्ही सुवर्ण मखर. ह्याची पण तुम्ही हाईट आणि वेट पाहू शकतात इथे दिलेले आहे. आणि त्याची प्राइस पण आहे इथे 1490. सुंदर असा मखर आहे सुवर्ण मखर. समोर दिव्यांची जी डिझाईन केलेली खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता मखरला आणि पिलरला पण खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. आता हे पाहू शकता तुम्ही फ्लोरोसन खूप सुंदर असा मखर आहे विविध कलरमध्ये आणि याची प्राइस पण दिलेली आहे 1490. खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे आणि समोर मोरही पाहू शकता, ते पाहू शकता सुंदर अशी मध्ये फुलांची डिझाईन आहे. नक्षीकामही सुंदर असं केलेलं आहे त्यावर. आता हे फ्लोरोसनमध्ये आपण दुसरा मखर पाहू शकतो, त्याची प्राइस 3800 आहे, बघू शकता तुम्ही. आणि हाईटला बघू शकता तुम्ही, हाईट त्याची 60, मखर फुल आहे, पाहू शकता तुम्ही मखर खूप सुंदर असा मखर आहे. तसंच आपण हे गड किल्ले पाहू शकतो, खूप सुंदर असा मखर आहे. 3 दरवाजे, 2 तटबंदी, 8 बुरुज, 5 कट्टे. ह्या साईडला पण बघू शकता दुसरा मखर 6750. गड किल्ले पाहू शकतात तुम्ही. इथे ढाल, शिवाजी महाराजांचे हे किल्ले आहेत, खूप सुंदर असं वाटतंय, पाहू शकता. शिवाजी महाराजांचा वर झेंडा आहे भगवा. तसं हे समोर मखर पाहू शकता तुम्ही, सिद्धिविनायक मखर. पाटाची साईज, मखर फुल पाहू शकता आणि याची प्राइस बघू शकता 990 प्राइस आहे याची. खूप सुंदर असा मखर आहे सिद्धिविनायक.
आता समोर तुम्ही पाहू शकता कॅरेट गोल्ड मखर. मखराची उंची 25, 2900 याची प्राईज आहे. खूप सुंदर असं मखर आहे, पाहू शकता. समोर ओमची डिझाईन आहे आणि ते लाईट पण बघू शकता, खूप सुंदर वाटतात मखरला. गड किल्ले बघू शकतात. आता 3 दरवाजे, 2, 4 बुरुज आणि 3 कट्टे असे एका साईडला 3450 आणि दुसरीकडे 3750. बघू शकता ते मखर खूप सुंदर असा मखर आहे हा. सगळे पुट्ट्यापासून बनवलेले मखर आहे आणि जे काम केलेलं आहे त्यावर खूप छान आहे असं. आणि दोन्ही साईडला हे उंदीर आहेत, पाहू शकतात. आता हे महल सेटमध्ये पाहू शकता 150 रुपये. तुम्ही मखर पाहू शकतात पुट्ट्याचं, खूप सुंदर असं मखर आहे. आतमध्ये देखावा पण सुंदर दाखवलेला आहे, बघू शकता. मित्रांनो, सिद्धिविनायक जयपूर मखर पॅलेस आहे हा, बघू शकता. जाळी 8, मुकुट 4, बटर पेपर 8, हे सर्व त्याची माहिती दिलेली आहे. गाभारे 7, जाळी 4 आणि बाशिंग 2. खूप आता बघूया आपण हे मखर. बघू शकतात तुम्ही हे मखर, ह्याच्यावर जे काम केलेलं आहे तसे ते दियावरची डिझाईन पण बघू शकतात. खूप सुंदर सुंदर अशी डिझाईन केलेली आहे यावर. मखरची उंची खूप आहे, पाहू शकतात तुम्ही. मखर बघायला गेलं तर 8 फुटापर्यंत आहे, ते पाहू शकतात तुम्ही. पाहू शकतात मखरमध्ये समई अगरबत्ती ठेवल्याने किंवा लाईट तोरण लावल्याने मखरला काही होत नाही. या उलट समईच्या उष्णतेने मखरची स्ट्रेंथ वाढते. बघू शकतात तुम्ही हे मखर अष्टविनायक मखर आहे, पाहू शकतात. 8 गणपती. सिद्धिविनायक जयपूर मखर पाहू शकतात तुम्ही. गाभारे 4 आणि जाळी 2, बाशिंग 2, ते पाहू शकतात तुम्ही. प्रत्येकाची हाईट दिलेली आहे, हे पाहू शकतात मित्रांनो तुम्ही. खूप सुंदर असा मखर आहे.
आता हे मखर पाहू शकता तुम्ही, सार्वजनिक गणपतीसाठी पण यूज होणारे मखर आहे. पुठ्ठ्याचं खूप सुंदर असे डिझाईन केले त्यावर पाहू शकतात. आणि बाप्पा यामध्ये खूप छान असं हे केलेलं आहे, पाहू शकता बाप्पा आहे. सुंदर असे मखर आहेत उत्सवी क्रिएशनचे इथे. सार्वजनिक गणपतीसाठी खूप छान असे मखर इथे पाहू शकतात तुम्ही. 10 फुटापर्यंत हे मखर आहे. छान छान असे मखर आहेत इथे. मखरला डिझाईन पण पाहू शकतात, नक्षीकामवर त्यावर केलेलं आहे. खूप सुंदर असं केलेलं आहे. ज्या खिडक्या असतात त्या पण भारी दाखवले आहेत. पिलरवरच्या डिझाईन पण खूप छान दाखवलं आहे. आता मित्रांनो हे पण पाहू शकतात तुम्ही, इथे त्यांचा नंबर दिला आणि खूप छान असं मखर आहे, पाहू शकता. आणि आपलं जे अयोध्याचं राम मंदिर आहे ते पाहू शकतात तुम्ही, रामलल्ला. तसं हे पुट्ट्यापासून बनवलेला मखर आहे रामाचं, खूप छान असं आहे. आणि आपल्या इकडे रुक्मी आणि विठ्ठल आहे. खूप सुंदर असा मखर आहे. आपण गड किल्ल्याचं पाहू शकतात तुम्ही, सार्वजनिक ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मखर मिळून जाईल. खूप छान असं दोन्ही साईडला ढाल पाहू शकतात तुम्ही. खूप सुंदर असा मखर आहे हे गड किल्ल्यांचं, बघू शकतात. मावळे पण आहेत. खूप छान छान असे छोटे छोटे तुम्हाला गोष्टी मिळणार आहेत डेकोरेशन रिलेटेड. आणि इथे आपले शिवाजी महाराज बसलेले आहेत. खूप सुंदर असे मखर केलेले ते बघू शकतात तुम्ही. जयपूर जाळी सेट हे जी गणेश हाईट आणि विथ पार्ट इथे दिलेले आहे 48 आणि पार्ट साईज 36 × 24 असे प्रत्येकाची साईज दिलेले पाहू शकता. आता आपण मखरची साईज पाहणार आहोत. पाहू शकता अष्टविनायक गणपतीचे खूप सुंदर असे हे मखर आहे, पाहू शकता. वर डिझाईन केलेले खूप छान आहे इथे मखरला आणि जे लाइटिंग काम आहे ते पण खूप छान वाटतं या मखरवर. आता मित्रांनो हे पाहू शकतात तुम्ही वनराई मखर. प्रत्येकाची तुम्हाला साईज आणि मॅक्झिमम किती पार्ट आहे हे प्रत्येकाचं तुम्हाला दिलेलं आहे इथे मेजरमेंट पाहू शकता. आणि या मखरची साईज 3900 आहे, पाहू शकता. ते तुम्हाला दाखवणार आहे मी. आता इथे छोटे मोठे असे प्राणी ठेवले, खूप छान असं वाटतंय वनराई. सुंदर असा देखावा इथे साकारलेला आहे या पुठ्ठ्याच्या मखरपासून, बघू शकतात तुम्ही. हा आतला व्ह्यू आहे, तर मी बाहेरून दाखवतो. बघू शकतात मित्रांनो तुम्ही हे मखर.
तसेच आपण झुला मखर पाहू शकतात. ह्याची पण साईज तुम्हाला दिलेली आहे पाठाची, तसेच उंचीला आणि लांबीला किती सर्व साईज इथे दिलेलं आहे, बघू शकता. आणि याची प्राईस पण आहे 3900 पाहू शकता. झुलता पाळणा खूप छान अशी पिलरला पण डिझाईन केलेलं आहे त्यावर. आणि समोर पण तुम्ही पाहू शकता मोराची डिझाईन आहे, खूप छान अशी पुट्ट्यापासून बनवलेली डिझाईन आहे, पाहू शकता. समोर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नवरंगा मखर, ह्याची पण तुम्ही बघू शकतात गणेश हाईट विथ पार्ट आणि मॅक्झिमम पार्ट साईज, हे प्रत्येक तुम्हाला साईज, पिलरची साईज, बेस साईज या सर्व तुम्ही पाहू शकता. आणि ह्या मखरची प्राईज आहे 1999, बघू शकता. खूप सुंदर मखर आहे आणि याची जी कमानी आहे ती पण खूप सुंदर असे आहे मखरची. समोर लाईट पण पाहू शकतात तुम्ही, तुम्हाला जशी लाईट पाहिजे तसे तुम्ही टाकू शकता. दोन्ही साईडला हत्तीची डिझाईन आहे, खूप सुंदर असे डिझाईन केलेले आहे मखरला, बघू शकतात तुम्ही. इथे पण त्याची साईज दिलेली आहे तुम्हाला, प्रत्येकाची साईज दिलेली आहे 4450. मखर दाखवतो तुम्हाला मी, हे पाहू शकतात तुम्ही. खूप सुंदर असा मखर आहे, 3D Ganesh मखर, महल टाईप आहे, खूप सुंदर असं वाटतंय मखर. यावर केलेले काम डिझाईनचं खूप छान असं वाटतंय, बघू शकता. आतमधला जो पॅसेज असतो तो पण खूप सुंदर असा केलेला आहे, पाहू शकतात मित्रांनो. छान छान मखर आहे तिकडे, कमानी पण पाहू शकतात. नवरंग मखरमध्ये आपण छोटी साईज पण बघू शकतो, ह्यामध्ये हा आहे, प्रत्येकाची साईज इथे दिली आहे, पाहू शकतात मित्रांनो. आणि इकडे 1500 याची प्राईज आहे, बघू शकता. 16, 27, 25 हे प्रत्येकाचं हे दिलेलं आहे साईज. खूप सुंदर असा मखर आहे. ते वनराईमध्ये आपण मोठं मखर पाहू शकता, त्याची प्राईस 4600 आहे. खूप सुंदर अशी मखर आहे वनराईचा, सुंदर असा देखावा इथे साकारलेला आहे. प्राणीही पाहू शकतो, खूप छान छान आहे. प्रत्येक गोष्टीचं इथे वर्गीकरण केलं आहे, खूप छान असं वाटतंय हे मखर. नदी, पक्षी, झाडे, खूप छान असं वाटतंय मखर.
पाहू शकतात मित्रांनो हे मखर तुम्ही. समोर तुम्ही गणपतीसाठी जे मखरसाठी जे लागणारे डिझाईन असतात, उंदीर मामाचे तसेच अष्टविनायक गणपती आणि मोदक तुम्हाला इथे मिळून जाईल. प्रत्येकाचे प्राईस दिलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. 30 रुपयापासून 80, 90 अशी प्रत्येकाची प्राईस दिलेली आहे. आणि इथे झाडांसाठी पण आहे, त्याची पण प्राईस दिली बघा. छोटे छोटे उंदीर 10 रुपये, प्रत्येकाची अशी प्राईस दिलेली आहे, पाहू शकतात मित्रांनो. समोर हे वनराईचे पण त्याची हाईट बीट सर्व दिलेलं आहे, बघू शकतात तुम्ही हाईट. समोर श्रीकृष्ण आहे, पाहू शकतात. खूप सुंदर असं मकर आहे, पाहू शकतात मित्रांनो. व त्याची प्राइस दिलेली पाहू शकता. खूप सुंदर असा मकर आहे. वर पण पाहू शकतात, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ओमची. दोन्ही साईडला दिवे आहेत, खूप छान छान असं वाटतं. आणि पुढे आल्यावर आपण अजून एक मकर पाहू शकतो. मकरांच्या किमतीमध्ये लाईटची किंमत समाविष्ट नाही. 1 मीटर लाईट 1200, 2 मीटर लाईट 1600 सर्व दिलेले आहे, पाहू शकतात. मयुरासन मकर त्याची साईज पण तुम्ही दिलेली आहे बघा, पाटाची साईज, बेस साईज हे सर्व दिलेलं आहे. 1990 त्याची साईज प्राईज आहे. 3D Ganesh Mahal हे पाहू शकतात, प्रत्येकाची साईज दिलेली आहे. आणि इथे 1490 हे पाहू शकतात. खूप सुंदर असं मकर आहे, पुट्ट्यापासून केलेलं, छान छान अशी डिझाईन त्यावर केलेली आहे, पाहू शकतात तुम्ही. प्रत्येक साईडवर डिझाईन आहे, प्रत्येक पिलरला, प्रत्येक पॅसेजमध्ये तुम्ही पाहू शकता डिझाईन केलेली आहे. हे बघू समोर बघू शकतात मित्रांनो, इथे अष्टविनायक ह्याच्यामध्ये पण मकर आहे. खूप खूप छान छान असे मकर आहे पुट्ट्यापासून बनवलेले. हे घरगुती गणपतीचे मकर तसेच सार्वजनिक आपल्याला माहिती सांगणार आहे इथे. आता चला त्यांच्याकडून आपण हे मकरबद्दल माहिती जाणून घेऊया. आता सिद्धिविनायक मकरबद्दल आम्हाला माहिती सांगा.
नमस्कार, मी उत्सवी संस्थेतून नानी बोलते.
हां. हम्म.
हे जे सिद्धिविनायक मखर आहे याच्यामध्ये 4 ते 5 साईज आहेत.
हं.
अगदी 1 फुटाच्या मूर्तीपासून तर 9 ते 10 फुटाच्या मूर्तीपर्यंतची रेंज आहे.
हं. हां.
आणि सिद्धिविनायक मंदिराचं काम पण इथूनच झालेलं आहे साहेबांच्या हस्ते, त्याची जी प्रतिकृती आहे याच्यामध्ये अगदी 2.75 फुटाची मूर्ती सहज विराजमान होते.
हां. हं. हं.
आणि कोणताही आयटम इथे फोल्डिंग होतं, जसं आपण फाईल कॅरी करतो तसं हे घेऊन जाता येतं.
हं. ओके. ओके. वनराई मखरबद्दल आपल्याला या माहिती सांगणार आहेत काकी, तर सुरुवात.
हे जे डेकोरेशन आहे त्याच्यामध्ये 3 साईज आहेत आमच्याकडे, एक छोटी, मधली साईज आहे आणि एक मोठी इकडे.
हं. हां. हं. ओके.
आता याचं वैशिष्ट्यामध्ये हा अगदी वन पीस आहे. म्हणजे मिठाई बॉक्स तयार करतो असे 3 बॉक्स तयार करायचे आणि उभं करायचं.
ओके. त्या पुट्ट्यापासून.
आणि याच्यामध्ये 3 सण साजरे होतात.
हं.
अगदी गोकुळाष्टमीला कृष्ण जन्माला पण वापरतात, नंतर गणेशजीच्या याला पण वापरलं जातं आणि देवीसाठी पण हे यूज केलं जातं.
ओके. ओके.
आणि अगदी 15 मिनिटात असेंबल होतं.
ओके. खूप छान असं मखर आहे. बघ.
म्हणजे जंगलामध्ये जे काय आहे सिनरी ते एकदम दाखवण्याचा सगळा डिटेल प्रयत्न केलेला आहे.
हो. हां, ते कळतं निसर्गाबद्दल. हां, निसर्गाचे खूप सुंदर प्रकारे असं हे केलेलं आहे तिथे. पुढे आल्यावर पाहू शकतो कॉपर टेम्पल. याची प्रत्येकाची इथे साईज आपण मखरची पाहू शकता. 2900 याची प्राईज आहे. बघू शकतात तुम्ही, हे पुट्ट्यापासून बनवलेले खूप खूप सुंदर असे मखर आहे त्यांच्याकडे. खूप पिलरला पण बघू शकता, खूप समईची अशी डिझाईन केलेलं आहे त्यावर. खूप छान असे मखर वाटतं. कोरीव काम पण खूप छान असं केलेलं आहे. बघू शकतात तुम्ही मखरचं. खूप छान असं मखर आहे. हे समोर पाहू शकता श्रीराम मंदिर. याची पण प्राईस पाहू शकता तुम्ही, 3900 ही प्राईज आहे. खूप छान असं मखर आहे श्रीराम मंदिरचं. समोर तुम्ही घंटा पण पाहू शकता. हलताना खूप छान असं केलं आहे हे मखर बाप्पाचं. यावर डिझाईन पण तुम्ही पाहू शकता. वरचा जो कळस असतो आणि ते झेंडा रामाचा, खूप छान असं मखर वाटतं. आतमधली डिझाईन पण तुम्ही पाहू शकतात. खूप ते लाईटीचे तिकडे प्रकाश पडलेत, खूप छान असं वाटतं. इथे पण पाहू शकता. मित्रांनो, हे समोर तुम्ही पाहू शकता पुट्ट्यापासून बनवलेले कंदील. हे तुम्ही दिवाळीसाठी पण हे करू शकता. खूप छान असे कंदील केलेले आहे, बघू शकता. छान छान असे हे केले आहे. किल्ल्यावरची जी डिझाईन असते त्यावर केलेली आहे. आतमध्ये तुम्हाला जसा बल्ब पाहिजे तो पण टाकू शकता तुम्ही. ते मखरही पाहू शकतो. बघा वर वनराईमध्ये, सिद्धिविनायकमध्ये खूप छान छान असे मखर आहे, कॉपर मखर. आणि या किल्ल्यांमध्ये पाहू शकतात खूप छान असे मखर आहे ते.
तुम्ही पाहू शकता आज रविवार असल्यामुळे इथे उत्सवी क्रिएशनचे इथे डेकोरेशनचे इथे खूप गर्दी आहे. पाहू शकतात तुम्ही मखर पाहण्यासाठी आलेले आहेत. समोर तुम्ही मखर पाहू शकतात. समोर स्वामी समर्थ यांची प्रतिमा आहे. खूप सुंदर असं हे मखर आहे, पाहू शकता. हा वन पीसच आहे. खूप छान असं मखर वाटतं. इथे बघू शकतात तुम्ही सुंदर काम केलेलं आहे, जे डिझाईनचं आहे ते. तर पाहू शकता प्रत्येक जे मखर आहेत त्या मखरचे QR code दिलेले आहे. प्रत्येक सुंदर सुंदर जे मखर आहेत बघू शकतात. आणि हा त्यांचा उत्सवी हे बारकोड आहे. प्रत्येक यूट्यूब इन्स्टा यावर जाऊन त्यांना फॉलो करा, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आज आम्ही गणेश गल्ली येथे उत्सवी डेकोरेशन यांना भेट दिली आहे आणि इकडे आम्ही पुठ्ठ्यापासून जे बनवलेले मखर ते पाहिले आम्ही. तसेच इथे सिद्धिविनायकच्या ह्याच्यामध्ये आणि जे गडकिल्ले आहेत ते मखर, परत अजून विविध ह्याच्यामध्ये हे मखर आम्ही पाहिले. खूप सुंदर सुंदर असं पुठ्ठ्यांपासून जे मखर आहे ते आम्ही पाहिले. तसेच इकडचे जे ओनर आहेत त्यांच्याबरोबर पण आम्ही बोललो, त्यांनी खूप छान अशी माहिती सांगितली आम्हाला प्रत्येक मखरबद्दल. या अजून छान छान मखर इथे बघितले आणि तसेच या मखरची माहिती का असेल ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेलच. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.